2021 मध्ये कॉर्डेलिया क्रूझवरील ड्रग्ज प्रकरणात अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला अटक करण्यात आली होती. तत्कालीन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे अधिकारी sameer wankhede यांनी ही अटक केली होती, ज्यामुळे ते चांगलेच चर्चेत आले होते. आता 3 वर्षानंतर पुन्हा एकदा आर्यन खान आणि sameer wankhede हे पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. त्याचं कारण ठरलं आहे ते म्हणजे आर्यन खानची एक वेब सिरीज. या प्रकरणी sameer wankhede यांनी थेट दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आणि मानहानीचा 2 कोटी रुपयांचा दावा ठोकलाय. मात्र या वेब सिरीजमध्ये असं नेमकं काय दाखवण्यात आलंय ज्यामुळे वाद निर्माण झालाय, यावर कोर्टानं काय म्हटलंय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिद्धा कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान यानं वेब सिरीजच्या माध्यमातून दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलंय. 18 सप्टेंबरला त्यानं दिग्दर्शित केलेली बॅड्स ऑफ बॉलिवूड he web series नेटफ्लिक्सवरती प्रदर्शित झाली. ही नेटफ्लिक्सवरती प्रदर्शित झाल्यानंतर त्याची बरीच चर्चा सोशल मीडियावरती रंगली होती. मात्र असं असतानाच IRS अधिकारी sameer wankhede यांनी शाहरुख खान आणि गौरी खान यांच्या मालकीच्या रेड चिली एंटरटेनमेंट्स, त्याचबरोबर नेटफ्लिक्स आणि इतरांविरुद्ध मानहानीचा दावा ठोकला आहे. दिल्ली उच्च न्यायालयात त्यांनी या संदर्भात याचिका दाखल केली आहे. या वेब सिरीजमध्ये sameer wankhede यांच्यासारखं दिसणारं एक पात्र दाखवण्यात आलंय असा आरोप त्यांनी केलाय. या प्रकरणी sameer wankhede यांनी निवेदन देताना म्हटलंय की अधिकारी sameer wankhede यांनी दिल्ली उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा केलाय. यामध्ये अभिनेता शाहरुख खान, गौरी खान यांच्या मालकीच्या Red Chilli Entertainment Private Limited, OTT platform Netflix आणि अन्य लोकांविरोधात स्थायी किंवा कायमस्वरूपी मनाई आदेश आणि नुकसान भरपाईच्या स्वरूपात दिलासा मिळवण्याची मागणी करण्यात आली आहे. वानखेडे यांच्या याचिकेत असंही नमूद करण्यात आलंय की रेड चिली एंटरटेनमेंट निर्मित आणि नेटफ्लिक्स OTT वरती प्रसारित झालेली बॅड्स ऑफ बॉलिवूड he series अंमली पदार्थ विरोधी अंमलबजावणी विभागाचं विकृत आणि नकारात्मक चित्र सादर करत आहे, ज्यामुळे कायदा आणि या विभागावरून जनतेचा विश्वास कमी होऊ शकतो. त्याचबरोबर या याचिकेत sameer wankhede यांनी 2 कोटी रुपयांचा देखील दावा ठोकलाय. ही रक्कम कॅन्सरग्रस्त रुग्णांना दिली जाईल असंही त्यांनी नमूद केलंय. दरम्यान या प्रकरणावर आज सुनावणी घेण्यास दिल्ली उच्च न्यायालयानं स्पष्ट शब्दात नकार दिला आहे. न्यायालयानं sameer wankhede यांच्या वकिलांना विचारलं की हे प्रकरण जर मुंबईतलं आहे तर ह्याची याचिका दिल्ली उच्च न्यायालयात का दाखल करण्यात आली, तसंच ह्या संदर्भात जर दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी अपेक्षित असेल तर ती कोणत्या कारणांवर आधारित असावी हे देखील त्यांनी स्पष्ट करण्यासाठी सांगितले. बार अँड बेंचनं या संदर्भातील वृत्त दिले. यावेळी sameer wankhede यांचे वकील संदीप सेठी यांनी उत्तर देताना म्हटलंय की मुंबईसह दिल्ली शहरातील प्रेक्षक वर्ग ही सिरीज पाहतोय आणि यातून आमच्या अशिलांची मानहानी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. त्यावर दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटलंय की तुम्हाला तुमच्या याचिकेत सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर ही सुनावणी दिल्ली उच्च न्यायालयात का अपेक्षित आहे ते देखील स्पष्ट करण्यास न्यायालयानं म्हटलंय.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणी रेड चिली एंटरटेनमेंट किंवा sameer wankhede यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र या संपूर्ण प्रकरणावर पुढे काय घडामोडी घडणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta live.